आजच्या सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्र केसरी मैदानातील 8 नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून धावली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हरण्या 722 वाडे पेडगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहिल हेमंत फलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारी आणि भंडारा वाडी सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा 622 हरण्या आणि त्याबरोबर पाहिला प्रियांक आनंद कारेकर, मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगड पारगाव, विजय कबुले शिरवळ यांचा सप्त हिंद केसरी वादळ. वादळ आणि हरण्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी.
सातवा क्रमांक पटकावला. 7 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी वजीर 916 ग्रुप महाराष्ट्राच्या पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी, विशाल पायधरे खेड शिवापूर, समालोचक श्रीमंत निकम जा आणि झेंडापंच प्रवीण कंसे अंगापूर यांचा तेजा पाल आणि तेजासोबत स्वर्गीय पंढरीशेठ जगन खडगे, भारत सरकार वीर पनवेल, कुमारी कोळी प्रमोद वाघ वाघोळी आणि शिवा तुषार घोरपडी लाल शिवकर यांचा रोमन. रोमन आणि तेजा आचार्य महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं, महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान. आणि या मैदानामध्ये 5 आणि 6 नंबर साठी सुंदर अशी लढत झाली. तो पंचाने निकाल दिला. दोन्ही गाड्या ठिकाणी विभागून बक्षीस दिले जाते 5 आणि 6 साठी. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 मधून धावली गाडी पैलवान विराट नानासाहेब पिसे पठारवाडी, मामा भाचे जुगलबंदी पठारवाडी, माधाबाबा भाकरवाडी या गाडीला पाचवा आणि सहावा विभागून बक्षीस आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान विराज नानासाहेब पिसे, मामा वाचे जुगलबंदी पठारवाडी आणि मालाबा भाकरवाडी यांचा सायब्या पाहिला आणि त्याच्या सोबीला त्याच्या जोडीला श्रेयस विकास वेता सुरी निशान फॅन्स क्लब शिरवलेकरांचा निशान. निशान आणि सायब्या आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील 5 आणि 6 मध्ये विभागून बक्षीस विजेते.
दुसरे दुसरे विभागून बक्षीस दिलेली गाडी आहे तास क्रमांक 2 मधून धावली गाडी नागराज गणेश मंडळ बाजारपेठ किनी, जीवनशेठ जाधव अध्यक्ष यांचा सर्जा आणि बागड ही गाडी या ठिकाणी 5 आणि 6 नंबरसाठी विभागून मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली सचिन शेठ धनवे माळवाडी, राहुल शेठ काट्या पिंपरी चिंचवड यांचा बागड पाहिला आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गाडे गाडवाडी, जीवन अप्पा निनाम यांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि बागड आजच्या या भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानामध्ये 5 आणि 6 नंबरचे विभागून विजेते.
4 नंबरचा मान पटकावला. महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी कुमारी राजविका स्वप्नील भैया मदने किनी, समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे यांचा घरचा साथ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली, ज्या गाडीनं आजच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं, कारण आदतमध्ये काळ गाजवला उजव्या खांद्यानं आणि या ठिकाणी गेले 8 दिवस झालं दात लावला आणि दात लावल्यानंतर डाव्या खांद्यानं पहिल्याच मैदान आणि दुसऱ्यातलं पहिलं मैदान तेही ओपनचं मैदान खेळलं. असा डॉक्टर आकाश गार्डी, प्रवीण शेठ गणवट भवर आणि अशोक पिंगळे शिरसने यांचा दुसा किंग घोट पाहिला आणि त्याच्याबरोबर मनात आणलं तर काही पण करणार असा संकल्पना घेऊन मनात उतरलेला निखिल शिंदे ताथवडा यांचा माहिब्या. माहिब्या आणि घोट आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 मधून धावली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलानं या बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे मांगडेवाडी यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पाहिला आणि त्याच्याबरोबर मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरळी कांचन, स्वरा दामोसेठ चव्हाण, डीके उद्योग समूह, छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि अविराज सागर शेठ मधने लेंगरे यांची नवीन खरेदी भारत. भारत आणि सुंदर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
साखरगाव निवासिनी रमादेवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला, दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी पप्पू जगदाळे कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू शेठ जगदाळे कुमठे, राकेश शेठ सुतार आंबोली मोशी, वशा वर्षा ग्रुप कुमठे आणि गणेश गोळे गोळेवाडी यांचा वजीर पळाला आणि त्याच्याबरोबर अक्षता विठ्ठल मधने चंदर फॅन्स क्लब गारवाडीकरांचा चंदर पाहिला. चंदर आणि वजीर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी 47 वर्षाची अखंडित परंपरा असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं, किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. साखरगड निवासिनी यमाईदेवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भोवऱ्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न पैलवान स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी ज्या बैलाची चाल अखंड बैलगाडी शौकीनांना भुरळ पाडते असा हिंद केसरी सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत सोनू शेठ जगताप, भैया शेठ कुर्णे आणि भव्या फॅन्स क्लब लोणंद यांचा भौर्या पारा. सुंदर आणि भव्य आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हरनी. विजय सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ, यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं मनपूर्वक.